तालुक्यातील वडज एक महत्त्वाचं धरण, 1982ला हे धरण बांधलेलं आहे. जवळजवळ 42 वर्ष झालं हे धरण होऊन. ह्या धरणामुळे जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागातील अनेक गावांना पिण्याच्या पाण्याच्या, शेतीच्या पाण्याची सोय झालेली आहे. त्याचबरोबर मागच्या बाजूला सुद्धा अनेक गावांच्या शेतकऱ्यांचे शेतीचे आणि पाण्याचे प्रश्न सुटलेले आहेत. गेले 4-5 दिवसापूर्वी धरण अगदी कोरडं पडलं होतं असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, परंतु आता धरण जवळजवळ 65% भरलं असल्याची आपली माहिती आहे. आणि 2 दिवसापासून जास्त पाऊस पडत असल्यामुळे या धरणातून मीना नदीच्या पात्रामध्ये सुरुवातीला 2000 क्युसेसनी पाणी सोडलं, नंतर 5000 क्युसेसनी पाणी सोडलं आणि आता आज पाऊस कमी असल्यामुळे बहुधा ह्या धरणामधलं पाणी नदीच्या पात्रामध्ये खाली सोडण्याचं प्रमाण कमी केलेलं आहे, परंतु धरण जवळजवळ 65-70% भरलेलं आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे, पडतोय, त्यामुळे नदीपात्रामध्ये धरणामध्ये पाणी वाढतंय. नेमकी धरणाची काय परिस्थिती आहे, धरणामध्ये ॲक्च्युली पाणी किती आहे, काय सांगाल, या धरणाची क्षमता किती आहे?
या धरणाची क्षमता आहे 1.25 TMC आणि आत्ता आणि येणारा इनफ्लो आहे 2300ने, तर आपण डिस्चार्ज दिला आहे 3000 नदीद्वारे आणि कालव्याद्वारे 300 क्युसेस चालू आहे. एकंदरीत 3300 क्युसेस आपण डिस्चार्ज देतोय आता.
1.25 TMCचं धरण आहे. आता धरणामध्ये पाणी किती TMC आता?
आत्ता धरणामध्ये एक 65% पाणी आहे.
62.
65.
आता पश्चिम पट्ट्यामध्ये पाऊस पडतोयच, पाऊस चालू आहे, पाण्याचा फ्लो सुरू आहे. नदीच्या पात्रामध्ये किती दिवस पाणी सुरू राहील?
साधारणतः आपल्याला किती ठेवतो, 1 जुलैपर्यंत,
जुलै अखेरपर्यंत खाली पाणी सुरू राहणार.
जुलैचा जो पाण्याचा साठा आहे तो तिथपर्यंत आम्ही पाणी कमी करणार आहोत. साधारणतः 713.00पर्यंत पाणी सोडण्यात येणार आहे आणि बाकी पाणी स्टोरेज होणार आहे.
काय परिस्थिती एकंदरीत सांगाल, हे धरण पूर्ण भरायला किती दिवस लागतील? सध्याचं फ्लो पाहता.
सध्याचाच फ्लो पाहता हे धरण भरण्यासाठी 3 ते 4 दिवस आवश्यकता राहील.
आपण पाहतोय वडज धरण भरण्यासाठी सध्याची परिस्थिती पाहता 3-4 दिवसामध्ये हे धरण पूर्णपणे भरू शकतं आणि जुलै अखेरपर्यंत धरणाची जी पातळी मेंटेन करायची असते त्या दृष्टीनं धरणाच्या खाली पाणी सोडलेलं आहे. कार्यकारी अभियंता प्रशांत कडुसकर यांचे या धरणासंदर्भामध्ये अतिशय योग्य नियोजन राहिलेलं आहे. या ठिकाणी काम करत असलेले कर्मचारी सुद्धा योग्य प्रकारे काळजी घेत असतात. सध्या पावसाळ्याच्या काळामध्ये काही पर्यटक या ठिकाणी धरण परिसर पाहायला येऊ शकतात. पर्यटकांना विनंती आहे, पावसाळी वातावरण आहे, पाय घसरून काही अपघात होऊ शकतात किंवा आपण धरणात एखादा सेल्फी काढताना काही अपघात होऊ शकतो. धरण परिसरामध्ये कोणालाही फिरायला परवानगी नाही.
नदीच्या पात्राच्या किंवा धरणाच्या बाजूला कोणीही जाऊन फोटो काढणे, त्याच्यामध्ये आंघोळ करणे अशा प्रकारचा आतताईपणा करू नका. प्रशासनाला सहकार्य करा अशीच आपल्याला विनंती. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Wadaj. हो, पाहिलं साहेब.
बरं, आता आपल्याला 714ला
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.